नमस्कार मित्रांनो मित्रांनो आर टी ई ॲडमिशन लवकरच चालू होणार आहेत आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आणि कधी फॉर्म भरणार जाणार आहे हेच आपण समोर बघणार आहे. तर मित्रांनो, आर टी ई म्हणजे नेमकं काय? तर आर टी ई म्हणजे पंचवीस टक्के आरक्षण, ज्यामध्ये मुलांना मोफत शिक्षण मिळतं आणि त्या शिक्षणासाठी तुम्ही कसे पात्र व्हाल, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि अर्ज कुठे करायचा हे आपण समोर बघणार आहे. तुमच्यापैकी नव्वद टक्के लोकांना आर टी ई म्हणजे नेमकं काय हेच माहिती नसेल. तर आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन मध्ये तुमच्या मुलांना इथे मोफत शिक्षण मिळतं. तर या शिक्षण कसं घ्यायचं आणि कुठे अर्ज करायचा, त्याच्यासाठी क पात्रता काय आहे आणि डॉक्युमेंट्स काय लागणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या मध्ये मोफत शिक्षण त्यांच्या मुलांना कसं देता येईल हे त्यांनाही कळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, आर टी ई म्हणजे तुम्हाला माहिती आहे का? आर टी ईबद्दल थोडं जाणून घेऊया. आर टी ई म्हणजे नक्की काय? आर टी ई म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये पंचवीस टक्के मुलांना हे मोफत शिक्षण दिले जातं आणि ते शिक्षण कुठल्या परीक्षेवर नाही किंवा कुठल्याही ऑनलाईन क्लास किंवा कुठल्याही परीक्षा घेऊन दिलं जात नाही, तर हे शिक्षण डायरेक्टली निवड प्रक्रियेमधून दिलं जातं. तर या निवड प्रक्रिया काय असते आणि कसं असते त्याच्याबद्दल थोडं जाणून घेऊया. आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया इथे मित्रांनो दोन हजार तेवीस चोवीस आहे, तर हे सेम दोन हजार चोवीस पंचवीससाठी पण राहणार आहे. तर प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे काय? आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश परीक्षेकरिता लागणारे सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेच्या आतमध्ये असावी. म्हणजे अंतिम तारीख जी आहे ती त्याच्यामध्ये असणे गरजेचे, म्हणजे त्याच्या अगोदरच हे डॉक्युमेंट तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. जे लागणारे बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्म जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे आर टी ई प्रवेश पात्र सर्व बालकांना आवश्यक आहेत. तर याच्यामध्ये नेमके कसे असतात कागदपत्र ते जाणून घेऊया. वंचित गटातील बालका बालकांमध्ये खालील प्रकारचा प्रवर्गात समावेश होतो. जात संवर्गातील अनुसूचित जाणी जाती, अनुसूचित जमाती, विश्व विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी विशेष मागास बालके. तर मित्रांनो, इथे जे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे, ते म्हणजे तुम जे बालक आहे तिच्या वडिलांचं. दिव्यांग बालक असेल किंवा एच I V बाधित कोणी असेल तर त्याचे इथं प्रमाणपत्र लागणार आहे. अनाथ असतील तर अनाथ लागणार आहे. आणि कोविड प्रभावित बालक म्हणजे ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन वगैरे झाले असेल तर त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र लागणार. तर वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र, वडिलांचे बालकाचे उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही वंचित याच्यामधून असाल तर तुम्हाला उत्पन्नाची आवश्यकता लागणार नाही. इथे तुम्ही वडिलांचा बालकाचा जातीचा दाखला इथे जोडला तर तुम्हाला उत्पन्नाचं लागणार नाही. तर दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र पुरावा लागेल. जर ते बालक जे इथे दिव्यांग वगैरे असेल तर ते इथे चाळीस टक्क्याचं जे प्रमाणपत्र असतं ते लागतं. एच I V बाधित जर असेल तर जिल्हा शल्य चिकित्सक वैद्यकीयचं जे प्रमाणपत्र असतं ते इथे लागणार आहे. तर चार नंबरमध्ये कोविड प्रभावित जर बालक असेल म्हणजे त्याच्या किंवा दोन्ही त्याचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत कोविड प्रादुर्भावामुळे जर याच्या बालकाच्या कोणत्याही त्याच्या आई किंवा वडील हे जर मृत्यू झाले असतील तर त्याचं इथे जे दवाखान्यामध्ये मिळते प्रमाणपत्र ते सदर मृत्यूचं प्रमाणपत्र इथे जोडावं लागणार आहे. त्याच्यानंतर इथं <clears throat> अनाथ बालके, अनाथ बालक जर असेल तर तिथं आवश्यक कागदपत्र काय, तर अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाचे बालसुधारगृहाचे कागदपत्रे इथे जोडावे लागणार आहे. जर बालक अनाथालयात राहत नसेल, जर ते पालक त्यांचे सांभाळ करत करतात त्यांचे हमीपत्र इथं द्यावं लागणार आहे. अनाथ बालकांचा संदर्भ इतर कागदपत्र उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेऊ नयेत, कारण की त्यांचं उत्पन्न इथे नसणार आहे, कारण ते अनाथच आहेत. तर आर्थिक दृ आर्थिकदृष्ट्या जर दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला, तर तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्यांकडून प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉईचा दाखला, आर्थिक वर्ष दोन हजार बावीस एकवीस, तर इथे अखेरचं जे उत्पन्नाचा दाखला आहे ते इथे द्यावे लागणार आहे. घटस्फोटित महिला असल्यास आवश्यक कागदपत्रे, जर म्हणजे बालक जे इथे आई वडिलाचा तिथं घटस्फोट झाला असेल ते आणि ते बालक जर आईकडे राहत असेल तर तिथं न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा बाल बालकाचा जे आईचा रहिवाशी पुरावा लागणार आहे. बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र इथं बालक आर्थिक दुर्बल गटात असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इथं द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर न्यायालय न्याय न्यायप्रविष्ट असलेला घटस्फोट, म्हणजे जर घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा इथं घटस्फोट प्रकरण तर याच्यामध्ये जर ते घटस्फोट वगैरे झाला असेल तर त्याचा इथं पुरावा द्यावा लागणार आहे. विधवा महिला असल्यास म्हणजे जर पती नसल्यास आणि त्याचं जे बालक आहे त्याचं पतीचे मृत्यू प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. विधवा महिलेचा बालकाचा आईचा रहिवासी पुरावा, बालक किंवा वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र इथे द्यावं लागणार आहे आणि आईचा उत्पन्नाचा दाखला लागेल. तर आधार कार्ड वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक. आधार कार्ड हे सर्वांना आवश्यक आहे. आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियाकरिता विद्यार्थी पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळवण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येणार आहे. परंतु काही कारणामुळे बालक आधार कार्ड सादर करू शकले नाहीत तर अशा प्रकरणामध्ये बालकाचे पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सादर आधार कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत शाळेकडे सादर करावे. म्हणजेच जे बालकाचं जे आधार कार्ड आहे ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तात्पुरता प्रवेश घेऊ शकता, पण प्रवेश घेतल्यानंतर लगेच तुम्हाला नव्वद दिवसाच्या आत बालकाचं आधार कार्ड काढून ते शाळेकडे सादर करावं लागणार आहे. तसेच शाळेचे बालकाच्या आधार कार्डाची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. सदर बालकाच्या आधार कार्डाची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल याची पालकांनी नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही अर्ज केला आणि त्याच्यानंतर प्रवेश झाल्यानंतर तुम्हाला नव्वद दिवसाच्या आत आधार कार्ड द्यावं लागणार आहे बालकाचं, त्याच्याशिवाय तुमचं इथं अर्ज जन्म तारखेचा पुरावा. वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील प्रवेश पात्र पाल बालकांसाठी आवश्यक. ग्रामपंचायत, मनपा मनपा यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन रजिस्ट्रेशनमधला दाखला, अंगणवाडी बाल बालवाडीतील रजिस्ट्रेशनमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले संविधान. म्हणजे जन्म जन्मतारखेच्या पुराव्यामध्ये तुम्ही याच्यापैकी कोणतेही एक देऊ शकता. जे मुलाचा जन्माचा जो पुरावा आहे ते याच्यापैकी एक द्यायचा आहे. रहिवासी वास्तव्याचा पुरावा वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांना आवश्यक. रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वाहन चालक चालविण्याचा परवाना, वीज बिल, टेलिफोन बिल, पाय पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी टॅक्स पावती, बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक. जर तुमच्याकडे रहिवासी पुरावा जे आहे ते तुमच्या पालकांचा इथे चालणार आहे, म्हणजे बालक बालक जे जो अर्ज करतो शाळेत प्रवेश घेणार आहे त्याच्या पालकापैकी कोणाचाही एकाचा याच्यापैकी एक द्यावा लागणार आहे. राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन वगैरे. ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तरच भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडेकरार हा दुय्यम निबंधन कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. म्हणजे जर तुमचे बाल पालक हे जे बाला बाळाचे जे पालक आहेत ते जर भाड्याने राहत असतील कुठे तर इथं तुम्हाला त्याचं भाडे करार जो असतो तो इथे द्यावा लागणार आहे. भाडे करार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरता मुलाचा आर टी ईसाठी त्याच्या अगोदरचा ह्या भाडे करार असला पाहिजे व त्याच्या कालावधीत अकरा महिन्याच्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीत असलेला असावा. या निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर मित्रांनो, हे जे आहे ते आर टी विषयी जे तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे लागणार आहे ते हे लागणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना इथे प्रवेश मिळणार. तो प्रवेश मित्रांनो कसा असणार आहे, तर प्रवेश इथे जो एक निवड प्रक्रिया होते त्याच्यामध्ये तुमच्या बालकाचा इथं नंबर लागू शकतो. जे जेवढे अर्ज आहेत त्याच्यापैकी जर जास्त अर्ज आले तर तुम्हाला इथं निवड प्रक्रियेमधून निवडलं जातं आणि त्याच्यामधून तुम्हाला इथं ॲडमिशन मिळतं. हे डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असतील तर तुम्हाला शंभर टक्के तर नाही पण नव्वद टक्के तुम्हाला इथं याच्यामधून आर टी पण पंचवीस टक्केमधून इथं ॲडमिशन मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मूल मूल जे आहे ते नर्सरीपासून तर दहाव्या वर्गापर्यंत इथं फ्रीमध्ये शिक्षण मिळणार आहे. तर एवढे जे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितले एवढे डॉक्युमेंट्स तुम्ही तुमच्याकडे तयार ठेवा. लगेच काही दिवसानंतर इथे अर्ज चालू होणार आहेत आणि अर्ज चालू झाल्यानंतर लगेच आपल्या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये प्रवेशाचा जो ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतरही तुम्हाला काय काय करावं लागेल त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, हे जे तुम्ही डॉक्युमेंट्स सांगितलेले मी ते डॉक्युमेंट्स तयार ठेवा. लगेच काही दिवसानंतर इथं बहुधा फेब्रुवारी महिन्याच्या शेवट शेवट हे फॉर्म चालू होऊ शकतात. तर तोपर्यंत तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट्स जमा करून ठेवा, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करता येईल. तर ऑनलाईन अर्ज तुम्ही कुठे कराल, तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला सी एस सी सेंटरवरती जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच कळेल की तुमचा अर्ज इथं पास झाला आहे, गृहीत धरला आहे किंवा.